Something special to celebrate us. This feeling is the time is now. यहाँ पर है वो सभी ब्लास्ट की उल्टी दिशा में भागेंगे। सिर्फ एक शख्स जहाँ ब्लास्ट हुआ है उसकी तरफ भागेगा। वही हमारा टारगेट है। Stay focused.
अच्छा हूँ भाई, आप कैसे हो? हाय महेश भाई, कसा आहेस भावा? पहिली वेळेस लाईव्ह चालू केले, कसं करायचं काय ते माहीत नाही. चायनीजला मुक्काम आहे. नाही भाऊ, इथं हॉटेल है, ये होटल है और वहाँ पे खाटला वगैरह डाले हुए हैं, तो यहीं पे रुक रहा हूँ अभी. बढ़िया चेतन, मजे है काय के मजे. पहली बार आज लाइव ऑप्शन देखा मैंने यूट्यूब पे, होता है क्या नहीं मुझे मालूम भी नहीं था कैसे करते हैं क्या. <laughs> अभी आज पहली बार किया हूँ. चेतन भाई पहचाना. महेश माया कुठे? हाँ, सोडा पिलाए थे यार, बहुत लोग हेल्प करके गए मुझे. गुजरात तो बहुत अच्छा है. सुब्राव खडक, रामकृष्ण हरी माऊली, धारणेश्वर पलसे. धारणेश्वरला तर 2 दिवस राहिलेलो आहे मी. बहुत अच्छे से ध्यान में है धारणेश्वर मंदिर. नाही रे, आता जेवणार आहे. आहे इथं जेवणाची सोय, जेवण करून मग आपलं इथं झोपायचं आज, उद्या निघायचं. कच्छकडे चाललोय आता, जामनगरच्या पुढं आलोय. आज काय जास्त व्हिडिओ वगैरे शूट नव्हतं केलं. साहेबराव गडख आपण भेटलेलो होतो. हो, भेटलो होतो. धारणेश्वर मंदिर पलसे. हा, तुम्ही ते फॅमिली सोबत होते.
हा, दारणेश्वरला भेटलो होतो ना, ध्यानात आहे. कसे आहेत ताई, मुलं? सायकल तर चांगली आहे. बकुळा नाही, सगुना. <laughs> सगुना नाव आहे सायकलचं. हे बघ, सायकल आपली इथं लावलेली. आणि हे हॉटेल मोठं आहे तसं आतमध्ये. वरती राहण्याची वगैरे टेंट वगैरे लावू वाटलंच तर आपण, नाही तर मग आपलं इथंच खाटावर बरं आहे. बाजावर मस्त हवा वगैरे येते, त्यामुळे चांगली झोप लागते. आणि बकुळा, बकुळा, बकुळा नाही, मी तिला सगुना नाव दिलंय. सगुना जरा आवडीचं नाव आहे. तब्येत मस्त आहे. तब्येतीला काय अडचण नाही. इकडं जेवणाची वगैरे पण सोय चांगली होती. बकुळाच ठेवा म्हणतो का? अरे सक्षम, तू पण आलाय लाईव्ह. कसा आहेस तू? सोनेगावला गेला होता म्हणे.
તમારો કારીગર હે રઘાભાઈ.
काल घरी फोन झालता तर म्हटले होते की सुवर्णाताईन ते आलते, मदनदाजी वगैरे. आता मी आहे जामनगरच्या पुढं ध्रोल म्हणून गाव आहे. ध्रोल पासून पुढे एक छोटंसं गाव आहे भद्रा, तिथे थांबलेलो आहे. जेवण आता करणार आहे, जेवणच करायचं आता. कुठे आहेत तुम्ही सुवर्णाताई? पुण्याला गेले का की गावाकडे आहेत? आज पहिली वेळ चालू केलेली आहे, त्याच्यामुळे मला पण माहीत नाही. Thank you Saksham. आणखी कच्छमध्ये जायचे, कच्छमध्ये गेल्यानंतर करेल मी. पाऊस तर नाही आहे इकडे. पाऊस तिकडे गावाकडे भरपूर पाऊस चालू आहे, पण इकडे अजिबात नाही. जसं मी गिरनारवरून द्वारकाकडे, पोरबंदर द्वारकाकडे गेलो तसा अजिबात पाऊस लागला नाही. उलट ऊन पडतंय इकडे भरपूर, उन्हाळ्यासारखं दुपारी. त्याच्यामुळं मी आराम करतो दुपारी.
गावाकडे जास्तच पाऊस चालू आहे वाटतं. मला सांगत होते घरचे की भरपूर पाऊस झाला. इकडे पाऊस नाहीये. मला फक्त ते गिरनार जाताना थोडा पाऊस लागला, त्याच्यानंतर अजिबात पाऊस नाही. ए बंदिश बॉय, सांभाळून रे भाऊ, सांभाळूनच आहे मस्त. हे आज लाईव्ह फीचर बघितलं मी, चालू झालं कसं होतंय काय ते म्हटलं बघावं जरा.
ખાવા સિવાય કઈ ખાતા જ નથી કા.
नाशिकला पाऊस आहे का सुब्राव भाऊ?
વધુ મજા.
ओला दुष्काळ डिक्लेअर करा, डिमांड आहे ओला दुष्काळ.
ગાડી આવે.
अच्छा, मज्जा करतोय गणी प्रिन्स दादा.
મરે મસરિયામાં તું ન્યાય કરતો બે.
चालेल की आता ओला दुष्काळच करावं लागेल, कारण ज्यावेळेस पावसाची गरज होती त्यावेळेस पाऊस पडला नाही आणि आता पाऊस. सुरेश भाई, बबलू, महाराष्ट्रात कधी? महाराष्ट्रात आता बघू ना यार, अजून कच्छ फिरायचे, राजस्थान फिरायचे. तू कुठे आता, पुण्याला आहे की गावाकडे? ये तूच इकडं जरा फिरू राजस्थानमध्ये. महाराष्ट्रात आल्यानंतर परत महाराष्ट्रात फिरू. प्रिन्स दादा कुठे आहे? नाशिकला भरपूर पाऊस आहे म्हणायचं.
કામ ક્યાં લાગે
जेवण वगैरे झालं का तुमचं सुब्राव भाऊ?
એ કાલ
आजच पुण्याला आला का? कुठे जॉब करतोय आता काय?
હા, તારે મોઢો ભાઈ આવતા રહ્યા પાછા.
दाढी वाढली ती चांगली दिसते का रे, का कट करू?
મજા આવે સામાન બધો લઈ
अरे माया भाई, काय म्हणतात वहिनी? अरे बंदिश बाय, काय जॉली LLB बघतो. शुभा महेश भाऊ, ते तुझी कोळंबी लय आठवण काढते रे. मी आता आल्यानंतर वहिनीच्या हातची कोळंबी खायला येईल.
मस्त दिसते दाढी, मस्त दिसते ना? वाढू काय मग? अरे थोडंसं नाही का वाटतंय थोडं, आता जास्तच वाढल्यासारखं असं, पण ठीक आहे, बोलतोय तू तर ठेवतो मग. चांगले वाटते ना? माया काम वगैरे कसं चालू आहे काय? वाढवतो, ट्रिम करतो थोडीशी. हा थोडीशी नाही का ट्रिम म्हणजे आता कमी नाही करत, पण साईडने कट वगैरे थोडं मेंटेन करत जाईल. आता मिशीच थोडं बघू, आकडा वगैरे पाडू. काय होतंय ट्रॅव्हलिंग मध्ये नाही रे लक्ष देता येत जास्त. माझ्या पोराला दाखवतो, वहिनीला दाखवतो का नाही व्हिडिओ? वहिनीच्या मोबाईलवर सबस्क्राईब कर, म्हणजे वहिनी पण बघतील. वह्याचा अभ्यास करतोय. अरे वा वा वा. शुभम, अरे बाकी कसं चाललंय? वहिनी वगैरे, गोविंद वगैरे भेटतो का नाही? अभ्यास घे पोराचा चांगला, मया पोराला शिकव चांगलं. निकल्या काय म्हणतोय? ते युट्यूबचं हे काहीतरी म्हणतायत की लाईव्ह वालं फीचर फुल फीचर नंतर चालू होईल. आता काय चालू झालं नेमकं मला पण कळालं नाही, पण चालू झाले आणि मी पण सुरू केलं. इन्स्टाचं नाही झालेलं आणखी, इन्स्टाचे फॉलोअर्स कमी आहेत त्याच्यामुळं होईल हळूहळू. आणि शुभ्या, तू आश्रयलाच राहतोय म्हणे? आश्रय सोसायटी ध्यानात आहे बाबा, लय चांगले. मध्ये आलतो यार भेटायला येणार होतो, पण काय तू फोन उचलला नाही. आता आल्यानंतर गाठ घेईल तुझी.
इथं बेट द्वारकावरून जामनगरला येईपर्यंत असा नुसतं पूर्ण रस्ता खराब रस्ता आणि काय बघण्यासारखं पण नव्हतं तिथं. व्हिडिओ वगैरे जास्त काय काढले नाही, कारण येड्या बाबळाची जंगल. बायको पण ऐकते हो. <laughs> वहिनी पण ऐकतात का? जास्त कुठं काय बोलतोय बाबा, फक्त म्हटलं आश्रयाची आठवण येते आपली कॉलेज दिवसातली. अरे नुसते येड्या बाबळाची जंगलाने ड्राय एरिया आहे पूर्ण, काहीच नव्हतं, पिकत नव्हतं जास्त, लोक पण दिसत नव्हती. जेव्हा ज्या त्या हायवेला लागलो तिथून पुढं थोडंसं बरं वाटलं. आता आहे, आता उद्या बहुतेक कच्छमध्ये एंट्री करेल मी उद्या संध्याकाळी किंवा परवा तर जाईल मी गांधीधामपर्यंत, भुज वगैरे. ते रान बघायचं यार, रान आता मिठाचं तर नाही बघायला भेटायचं, पण पाणीच बघायला भेटेल बहुतेक. वहिनींना माहित नाही का आश्रयामध्ये काय काय केलं, कांड झालेले ते सांगावं लागेल मला. आता ही पब्लिक चॅट होती का नाही ते माहित नाही बरं का. तिथं आलं होतं काहीतरी प्रायव्हेटमध्ये सेव्ह होईल किंवा काय, बघू हळूहळू. फक्त 10 जण आहेत, तर दोघं तिघं जणच कमेंट करताय, बाकीचे कोण आहेत काय बोलत पण नाहीत. 14 जण आहेत जॉईन झालेले, पण बंदिश बॉय आणि मह्याच बोलतायत, बाकीचं कोण आहे भाऊ, बोला काहीतरी. 8 कमी झाले काय लगेच? शुभ्या ऑफिस आज सुट्टी असेल ना? आज श्रीनिवासचा बर्थडे राव, बर्थडे बॉय काय कुठे काय कळा ना आपले सर. झाले कमी 4 लोक. कोणी बोलत नाही म्हणले की गायब झाले काय? माया पण गेला काय?
अक्षय शिंदे, अक्षय शिंदे आले का? कोणते अक्षय शिंदे नेमके, गावाकडले की पुण्यातले? नेटवर्कचा काहीतरी प्रॉब्लेम आहे वाटतं राव. माझा तर नाही आहे, पण 5G फुल दाखवतोय मला. MIDC Akshay Shinde कसा आहे? काका काकू कसे आहेत? हॉटेलवाले अक्षय शिंदे, कशी चालू आहे कॅन्टीन? मस्त मजेत भाई. कंपनी तिथून गेल्यापासून भेटतेत का नाही बाकीचे?
તો મગાવું. હાલો, હું પેટ્રોલ લઈ આવું. પૈસામાં દેવાઈ ગયા.
अक्षयला का लग्न झाल्यापासून लयच व्हिडिओ वगैरे तुझे दिसायला भेटतात बायकोसोबत रील्स. काकानी गेम केली म्हणायचं, गुतून टाकला पोरगा, इकडे तिकडे गेलाच नाही पाहिजे. <laughs> कुठे आहे? घरीच आहे का कॅन्टीनवर आहे? अरे दुपारी थोडं जास्त जेवण झालं रे, ते ताकन हेन तुला माहिती ना, तिथं असल्यावर ताक प्यायचं बघ. लय सुस्तावले झालं, अजून भूक नाही लागली. म्हटलं आता जेवण करू, आता करणारच आहे जेवण. घरी आलाय का? आणि मग कॅन्टीनवर कोण आहे का? बंदच केली?
सगळं आवरलं का? काका कुठे आहेत मग? काकांना काकूंना दाखवतो का ना व्हिडिओ? त्यांच्या मोबाईलमध्ये सबस्क्राईब करून दे, म्हणजे ते बघत राहतील. काय म्हणले काका? <laughs> व्हिडिओ बघितल्यावर काय बोलले? चालू आहे रे बाबा. अरे मी मागे एकदा दक्षिण भारत ट्रिपला पण गेलतो. गोवा, कर्नाटक, केरळ, तमिळनाडू, कन्याकुमारी, अजून धनुषकोडी, रामेश्वरम, उटी, मुन्नार, म्हैसूर. पण त्यावेळेस व्हिडिओ वगैरे टाकले नव्हते. आणि नंतर म्हटलं ते व्हिडिओ काढलेले अपलोड करावं होतं, पण ते एडिटिंग वगैरे पण जमाना. म्हटलं च्यायला जाऊ दे, मरू दे, त्या ट्रिपच्या आपण स्टार्टिंगपासूनच चालू करू, म्हणून चालू केलं. चल आता उशीर झालाय वाटतं, त्याच्यामुळे ऑनलाईन कुणी येईना. दोघंच आहेत आपण. आणि जेवण पण करायचे, तर आता जेवण करून घेतो. उद्या उद्या तर नाही बरं का, एखाद्या चांगल्या लोकेशनला गेल्यानंतर मी ऑनलाईन येईन. द्वारका द्वारका बेटला होतं राव चांगलं, पण मला ते त्यावेळेस माहितीच नव्हतं हे लाईव्हचं फीचर वगैरे कसं आहे काय ते. त्यावेळेस माहिती असतं तर केलं असतं मी ते. बेट द्वारका मस्त आहे. बघा या जोडीने या कधीतरी फिरायला इकडं. गुजरात चांगलं आहे फिरण्यासारखं आहे. चल कट करतो मग, बोलू नंतर उद्या. Good night. नाही नाही, या फिरायला, मस्त आहे फिरण्यासारखं इकडं. हो करतो, आराम करतो आता. उद्या एखाद्या चांगल्या लोकेशनला गेल्यानंतर करतो चॅट लाईव्ह सुरू. आता मी जस्ट बघितलं की कसं करायचं काय ते थोडंसं नाही का.